नमस्कार, लोकमत लाईव्ह मध्ये मी मयुरी चव्हाण आपल्या सर्वांचं स्वागत करते. आपण सध्या आहोत बदलापूर रेल्वे स्थानकात. या ठिकाणी आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणावर जे बदलापूरकर आहेत ते या ठिकाणी एकवटलेले दिसत आहेत. रेल्वे रोको या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मोठा पोलीस बंदोबस्त आपण बघतोय की संपूर्ण बदलापूर रेल्वे स्टेशनला पोलीस छावणीचा एक जे रूप आहे ते या ठिकाणी आलेलं आहे. महिला या ठिकाणी आपल्याला संतप्त दिसतात. या ठिकाणी
पण आमच्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे आणि आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
तडपडून तडपडून मारा.
अरे आठ दिवस जगला, आठ दिवस जगलाय, त्याला कापून काढलं पाहिजे.
आठ दिवस जगवला.
भर चौकात नालायक असा माणूस, त्याच्यावर त्याला अत्याचार केले तसे त्या पोरीवर, तसं त्याच्यावर अत्याचार केले पाहिजे.
चिमुकड्या चिमुकड्यावर अत्याचार करून त्याला जगवलं आठ दिवस. छोट्या छोट्या चिमुकड्यावर अन्याय केला.
अन्याय केलाय त्या पोरीवर, त्याला मारून टाकला पाहिजे भर चौकात.
हा? मारून त्याला तडपडून तडपडून मारा, डायरेक्ट मारू नका. तेव्हा असा झुकला पाहिजे.
जेवढ्या त्या त्या पोरीला जसं वेदना झाल्या तसं त्याला त्याला वेदना झाल्या पाहिजे.
आज चिमुकड्यावर एवढा अत्याचार केला, त्या चिमुकड्यांचा काय न्याय भेटणार? त्यांना न्याय द्या चिमुकड्यांना, तुमच्या म्हणून चला. आज त्यांच्या आई वडिलांचं काय न्याय द्या चिमुकड्यांना, न्याय द्या. तडपून तडपून मारा त्याला, तडपून तडपून. त्याचा एक अन्याय केला त्याला कापून मारा, असा कापून, नस कापून.
शाळेचे का त्याला करताय?
हा, त्याची अवघड जागा कापून त्याला जिवंत मारा असतं.
तरी कुठलीही ऍक्शन नाही.
हा, आज चिमुकड्या अशा आमच्या पण चिमुकड्या शाळेत जातात.
तुमच्या कायद्यात बसेल नसेल तर त्यांना पब्लिकच्या हवाले करा.
हा
त्याचा न्यायनिवाडा तो आम्ही पब्लिक करू. तो रात्र पण बघणार नाही पोलीस पब्लिकच्या हातात दिला तर कशाला जगवताय?
हा, मंत्रालय कसे का बसले?
आरोपीला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
एवढं चिमुकड्यांना न्याय का नाही देत? तीन दिवस झाला. हा,
फाशी, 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 फाशी.
तडपडून मारा.
पार्टनर को कहूंगा, अगर कोई छेड़े तो हीरो मेरा केस लड़ेगा. अगर मेरी माँ को कोई छेड़े
भारतात भारतात एवढं होतंय अत्याचार, भारतात अत्याचार.
अगर कोई
काय महिलांचं
आपण बघतो की बदलापूर मधल्या ह्या ज्या महिला आहेत त्या या ठिकाणी संतप्त झालेल्या आहे.
संतापल्या नाही.
बदलापूरमधील आदर्श शाळेमध्ये दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार करण्यात आला होता
आज चिमुकड्या बारक्या बारक्या चिमुकड्या चिमुकड्यावर अत्याचार झाला.
आणि या ठिकाणी सकाळी सुद्धा पालक रस्त्यावर उतरले होते.
तुम्ही आरोपी झाकून ठेवला, आरोपी झाकून ठेवला.
आपण या ठिकाणी बघणार आहोत की कशा प्रकारे.
बदलापूरकरांकडून या ठिकाणी संताप व्यक्त होताना दिसतोय. या ठिकाणी आपण बघतोय की संपूर्ण बघतोय की सध्या बदलापूर पोलीस स्टेशन ताई, एक मिनिट, एक मिनिट.
माझं काय म्हणणं आहे, सगळे उद्घाटनाला एकनाथ शिंदे साहेब आले, प्रत्येकाला खासदार आला, बाळ्या मामा, जे पण आमदार आहेत किशन कथोरे, ते सगळे उद्घाटनाला येऊ शकले, तर आमच्या मोर्चाला काय येऊ शकत नाही? आम्हाला न्याय पाहिजे. बरोबर, तुम्ही मोठ्या मोठ्या गाड्या करता, आता का तुम्ही येत नाही उद्घाटनाला? तुम्ही ठाण्यावरून येता, ठाण्यावरून शिंदे गट, मग आता काय नाही लोक चार मोर्चाचे तुम्ही आमची एवढी आई बहिणी त्याच्यावर का होईना? याच्या आम्हाला काय करू शकता तुम्ही? आम्हाला न्याय पाहिजे. जर त्याला फाशी नाही दिली तर त्याला आमच्या ताब्यात आम्ही त्याला उभ्या उभ्या चिरू, उभ्या चिरू. जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ होता ना, बस चौकात जायचं तर उभ्या चिरत, तसंच आम्ही उभ्या चिरत जाऊ. बाकी काय नको, पोलिसांचा पण नाही, पोलिसांचा पण सपोर्ट नको, आम्ही आमच्या जनतेचा करू शकतो. नको पोलिसांचा सपोर्ट.
आठ दिवस झाले, बदलापूर पोलीस काय करत होते एवढा वेळ? तेरा ऑगस्टला ही घटना झाली, आज
आज तिला किती त्रास होतोय, ब्लिडिंग होतोय, यांना काय माहिती आहे का? हा?
एवढा पोलीस फोर्स बदलापूरकरांनी आणला कुठे? पोलीस फोर्स आणण्यापेक्षा त्या माणसाला
आता काय सुरक्षाची राज्य का? आमची आई बहिणी रात्रीचे एकटे फिरू शकतात, काही बहिणी आमची कामाला जातात, हा? ते रात्रीचे एकटे एकटे काय करू शकतात?
पोलीस काय गॅरंटी देतात की उद्या आमच्या कोणावरती नाही होणार?
प्रशासन अतिशय संवेदनशील आहे. तुमच्या आंदोलनाची दखल जी आहे, आंदोलन जे आहे, हे आंदोलन जे आहे, आंदोलनाची दखल घेतली गेलेली आहे. आता तुम्हाला फक्त एक विनंती करतो आहे, एक विनंती करतो आहे की ज्या ट्रेन्स आहेत त्या ट्रेनमध्ये या ठिकाणी अनेक पेशंट आहेत, आजारी लोक आहेत. आपले आंदोलन जे आहे त्या आंदोलनाची गांभीर्य आम्हाला समजते, आंदोलनाचे गांभीर्य आम्हाला समजते.
अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं आपण कायदा हातात घेऊ नका. आपल्याला विनंती आहे, आपल्याला विनंती आहे, तुम्हाला माहिती आहे की आपण ज्या पद्धतीनं जमा आहात ते सुद्धा सुरक्षित नाहीये. यामध्ये काही महिला आहेत, आजारी, त्याच्यामध्ये वृद्ध महिला आहेत. आपल्यामध्ये जर नुसतं चालता चालता काय झालं तर चेंगराचेंगरीमध्ये एखाद्या महिलेचा महिलेला प्रॉब्लेम होऊ शकतो. आपल्या भावना आम्हाला समजतात, परंतु आपण ज्या पद्धतीने जमलेले आहात, आपण ज्या पद्धतीने जमलेले आहात याच्यामध्ये काही वृद्ध महिला आहेत, म्हाताऱ्या महिला आहेत, कोणी पेशंट असू शकतो, त्यांचा एखादा त्या पाय कृपया आपण समजून घ्या.
म्हातारा महिला पण न्याय घेण्यासाठीच आले, त्यांना पण काय हे नाही.
तुमच्या सगळ्या भावना तुमच्या सगळ्या भावना आम्हाला समजतात आणि मी प्रशासनातर्फे हात जोडून विनंती करतोय, प्रशासनातर्फे हात जोडून विनंती करतो की तुमचं आंदोलन आहे त्याची दखल घेतली गेलेली आहे. तुमच्या आंदोलनाची दखल घेतली गेलेली आहे, तुमच्या आंदोलनाची दखल घेतली गेलेली आहे, परंतु आपण तुम्ही ज्या पद्धतीने उभे आहात त्या पद्धतीनं एखादी महिला, एखादी स्त्री तिला प्रॉब्लेम होऊ शकतो. या या आंदोलनामध्ये, या आंदोलनाच्या वेळेला तुमच्यातल्या काही मला सगळ्या भावना समजतात, विशेषतः महिला वर्ग, विशेषतः महिला वर्ग या ठिकाणी जमा आहे, आमच्या माता भगिनी या ठिकाणी जमा आहेत, आम्हाला त्यांच्या भावना समजतात, परंतु आता तिला चेंगराचेंगरीमध्ये
साहेब, पण हे मजबूर सगळं करावं लागतंय ना आता.
जेव्हा आपण एका भगिनी करता जेव्हा आपण एका भगिनी करता आंदोलन करतो आहोत तेव्हा आपल्यातल्या
सगळे समजू शकतात, हा मजबुरी आहे ते उभं राहण्याची आमची. सात दिवस झालं, प्रत्येकाची ही मजबुरी आज.
जाणीव ठेवा, आपली जबाबदारी आहे. आपल्या माता भगिनींकरता आंदोलन करताना आपली जबाबदारी आहे की आपल्या ज्या माता भगिनी आहेत त्यांची सुरक्षितता सुद्धा कृपा करून तुम्ही या महिलांना वर येऊ द्या, मग आपण त्या ठिकाणी आंदोलन करा, चालेल. या महिलांना वर येऊ द्या, या महिलांना वर येऊ द्या आणि मग आंदोलन करा.